Sree Swami Samarth. मित्रांनो, रात्री चुकूनही हे चार काम करू नका. तुम्ही जर हे चार कामे करत असाल तर समजून जा, यामुळे तुमच्या आयुष्यात संकटे आहेत. यामुळे घरात पैसा टिकत नसेल. चला जाणून घेऊया कोणते आहेत ते चार कामं. 1. रात्री उशिरा जेवण करू नका. रात्री उशिरा जेवणे चांगले नाही. वास्तुशास्त्रानुसार रात्री 8 नंतर जेवणे शरीरासाठी हानिकारक मानले जाते. त्यामुळे आपली ऊर्जा नष्ट होते. याशिवाय रात्री उशिरा जेवल्याने अन्न व्यवस्थित पचत नाही. आरोग्याच्या समस्यांमुळे आपल्याला चांगले परिणाम मिळू शकत नाहीत. त्यामुळे रात्री जेवणाबाबत काळजी घेतली पाहिजे. 2. या दिशेने डोके ठेवून झोपू नये. वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपताना उत्तर दिशेला डोके ठेवू नये. त्याचे प्रतिकूल परिणाम होतात. उत्तर दिशा ही देवांचे निवासस्थान नसल्यामुळे या दिशेला डोके ठेवून झोपल्याने मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे नकारात्मक परिणाम होतात. या दिशेला डोके ठेवून झोपल्याने व्यक्तीची ऊर्जा कमी होते. 3. रात्री नखे कापणे. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी नखे कापणे ही खूप वाईट गोष्ट आहे. त्यामुळे गरिबी वाढते. रात्रीच्या वेळी नखे कापणारे लोक देवी लक्ष्मीची कृपा गमावतात. मग त्यांना मानसिक आणि आर्थिक दोन्ही अडचणींना तोंड द्यावे लागते. म्हणून रात्रीच्या वेळी नखे कापणे ही चांगली कल्पना नाही. 4. सूर्यास्तानंतर झाडू मारणे. वास्तुशास्त्रात सूर्यास्तानंतर घर झाडणे अशुभ मानले जाते. झाडूमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो असे मानले जाते. यामुळे धनहानी होते. घराची स्वच्छता सूर्यास्ताआधी करावी. या वास्तू टिपचे पालन केल्याने तुमचे जीवन मंगलमय होईल. वास्तुशास्त्रात नमूद केलेल्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करणे आणि रात्री अनावश्यक काम न करणे महत्त्वाचे आहे. या टिप्समुळे तुमच्या कुटुंबात शांती आणि आनंद येईल. तुमच्या आरोग्यावर आणि आर्थिक परिस्थितीवर नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी या वास्तू टिपचे पालन करण्याचा तुम्ही पुरेपूर प्रयत्न करा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका आणि एक छान कमेंट करायला देखील विसरू नका.